समानता हवी ही माझी कविता. मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान, स्वीकारलं लोकांनी भारतीय संविधान. मुलगा मुलगी एक समान, स्वीकारलं लोकांनी भारतीय संविधान. हेच खरे जीवन आणि हेच खरे ज्ञान, हेच खरे जीवन आणि हेच खरे ज्ञान. पण ज्या घरात मुलगी नसते त्या घरात मनुवाद वसते. पण ज्या घरात मुलगी नसते त्या घरात मनुवाद वसते. काही अपवाद वगळून समा समानता दिसते. काही अपवाद वगळून समानता दिसते. काही असतात विषमतावादी, काही असतात समतावादी. कृतीशून्य माणूस नसतो आंबेडकरवादी. कृतीशून्य माणूस नसतो आंबेडकरवादी. काही जण विषमतावादी असून समानतेचा आव आणतात. काही जण विषमतावादी असून समानतेचा आव आणतात. स्त्रीचा <clears throat> करीत नाही सन्मान, स्त्री जातीचा करीत नाही सन्मान, स्वतःला श्रेष्ठ मानतात. स्त्रीचा करीत नाही सन्मान आणि स्वतःलाच श्रेष्ठ मानतात. बोलतात वेगळं, <clears throat> बोलतात वेगळं आणि वागतात वेगळं. बोलतात वेगळं आणि वागतात वेगळं. आंबेडकर वादाचं नाटक सगळं. बोलतात वेगळं, वागतात वेगळं. बोलतात वेगळं, वागतात वेगळं. आंबेडकरवादाचं नाटक सगळं. <clears throat> पाळतात हिंदू धर्माचे नियम सगळे. पाळतात हिंदू धर्माचे नियम सगळे. दाखवतात वरवर आम्ही बौद्ध धर्माचे बगळे. दाखवतात वरवर आम्ही बौद्ध धर्माचे पांढरे शुभ्र बगळे. <clears throat> म्हणतात सुनाच आमच्या पोरी, म्हणतात सुनाच आमच्या पोरी. वेशभूषेपासून सर्वच बंधन त्यांच्या घरी. म्हणतात सुनाच आमच्या पोरी, पण वेशभूषेपासून बंधन मात्र त्यांच्या घरी. वेशभूषेपासून बंधन मात्र त्यांच्या घरी. तासनतास करतात धर्मावर चर्चा. तासनतास करतात बौद्ध धर्मावर चर्चा. अधुरे ज्ञान आणि अधुराच मोर्चा. तासनतास करतात बौद्ध धर्मावर चर्चा. तासनतास करतात बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानावर चर्चा. आणि अधुरेच ज्ञान आणि अधुराच मोर्चा.
समजतात स्वतःला स्वतःच विचारवंत, समजतात स्वतःला स्वतःच विचारवंत, अंगी विकाराचा भरणा त्याची नाही मात्र खंत. म्हणतात स्वतः स्वतःला म्हणतात स्वतः स्वतःला आम्ही विचारवंत, अंगी विकाराचा भरणा त्याची नाही खंत, अंगी विचाराचा भरणा त्याची नाही खंत. बौद्ध धम्माचे तत्वज्ञान सोपे नाही, बौद्ध धम्माचे तत्वज्ञान सोपे नाही फार, बौद्ध धम्माचे तत्वज्ञान सोपे नाही फार. आचरण करा त्याचे सुखी होईल संसार, आचरण करा त्या धम्माचे सुखी होईल संसार, आचरण करा त्या धर्माचे सुखी होईल संसार.